tharla tar mag मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये खरं तर आता खूप मोठा खुलासा होणार आहे. प्रिया जी काही प्रतिमाच्या जीवावर उठलेली असते तिचा आता खेळ खल्लास करायचं काम सायली करणार आहे. प्रतिमाच्या जीवावर उठणाऱ्या या प्रियाचा कसा बंदोबस्त सायली लावणार आहे हेच आपण पुढील भागांमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला आपण सुरुवात करूया. सायलीला आता प्रतिमाचं स्वप्न पडलेलं असतं. प्रतिमाची काळजी असल्याकारणाने प्रतिमाचा जीव कुठेतरी जाऊन धोक्यात आहे हे आता सायलीला कळलेलं असतं आणि म्हणूनच सायली जी आहे ती या गोष्टीसाठीच नाराज असते. सायली जी आहे ती आता विचार करत असते आणि ठरवत असते की काहीतरी नक्कीच आहे, म्हणजे प्रतिमा आत्या आपल्या स्वप्नात येत आहेत आणि त्यांच्या जीवावर कोणीतरी उठण्याचा प्रयत्न करत आहे, याचा अर्थच नक्कीच काहीतरी गडबड आहे हे आता कळून चुकलेलं असतं सायलीला. आणि म्हणूनच तर आता सायली ही प्रतिमा आत्यांचा विचार करत असते. प्रतिमा आत्या खूप जोरात ओरडत असतात आणि प्लीज मला वाचवा सायली, मला वाचव असा एकच आक्रोश करत असतात. आणि हे जे काही भयानक स्वप्न आहे ते खरं तर सायलीला पडलेलं असतं. त्यामुळे आता सायलीला कळून चुकतं की प्रतिमा आत्या कोणत्या तरी मोठ्या संकटात आहेत. त्यामुळे आता सायली दचकून जागेवरनं उठते. अर्जुन तिला विचारतो की काय झालं आहे सायली. त्याच वेळेला आता सायली घडलेली घटना सांगू लागते आणि म्हणत असते की माझ्या स्वप्नात प्रतिमा आत्या आल्या होत्या. प्रतिमा आत्यांचा जीव धोक्यात आहे. मला काही झालं तरी आत्ताच्या आत्ता प्रतिमा आत्यांशी बोलावंच लागेल, नेमकं काय झालं आहे ते. पण आता खूप जास्त रात्र झाली आहे, त्यामुळे आपण प्रतिमा आत्यांना कॉल करू शकत नाही. उद्या सकाळी आपण प्रतिमा आत्यांशी बोलून घेऊया असं देखील आता अर्जुन हा सायलीला बोलवतो आणि झोपतो. त्यानंतर आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं सायली देखील निवांत झोपलेली असताना सुद्धा तिच्या डोक्यात अनेक विचार सुरू असतात. पण इकडे जी काही आता सायली असते तिला पडलेलं ते स्वप्न असतं ते अखेरीस खरंच ठरत असतं, कारण प्रतिमाच्या जीवावर उठणारा हा नागराज, या नागराजमुळे आता प्रतिमाची पूर्ण झोपही मोडलेली असते. प्रतिमा जी आहे ती आता काही खातपीतही नसते आणि त्याचसोबत तिला काहीसुद्धा नको असतं. रविराज तिला खूप जास्त समजवायचा प्रयत्न करत असतात, पण रविराजांना ती म्हणत असते की मला काहीच खायचं नाही. त्याच वेळेला तुमचा यांच्याबद्दल खूप मोठा गैरसमज झाला आहे, तुम्ही प्लीज समजून घ्या असं मात्र आता सुमन जी आहे ती नागराजची बाजू घेऊन समजवायचा प्रयत्न प्रतिमाला करत असते. पण प्रतिमा जी आहे ती स्पष्टपणे सांगत असते की मला काहीसुद्धा नको आहे.
प्रतिमा काहीच खात पीत नाही आहे म्हणून सुमन आणि त्याचसोबत रविराजांना टेन्शन येतो. तर इकडे मात्र नागराज या सगळ्यामुळे हसत असतो, कारण त्याला तिला वेडं ठरवायचा प्लॅन तर सक्सेस झालेला असतोच ना, त्यामुळे तो खुश असतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं नागराज जो आहे तो पुन्हा एकदा प्रतिमावर हल्ला करायचा विचार करणार असतो, कारण या हल्ल्याने तर काहीच होणार नाही, तिला तर काहीच आठवायला नको यासाठीची पूर्ण सोय आपल्याला करायला हवी हे तर त्याने ठरवून ठेवलेलंच असतं आणि त्यासाठी तो पूर्ण तयारीनिशी आता कामाला लागणार असतो. रविराज प्रतिमाला समजवायचा प्रयत्न करतात आणि प्रतिमाला म्हणत असतात की असं करू नकोस, या सगळ्यामुळे तुझ्या शरीराला त्रास होणार आहे आणि मुळात मी तुला सांगतोय ना सगळं ठीक होईल, तुला होणारा हा भास होता, तुला गोळ्यासुद्धा खायच्या आहेत. पण आता प्रतिमा काहीसुद्धा ऐकायला तयार नसते. ती स्पष्टपणे रविराजांना सांगते की मला काहीसुद्धा नको आहे. त्यावर रविराज आता तिला समजवत असतात, पण इकडे आता दुसऱ्या दिवशी कोर्टातसुद्धा रविराजांना जायचं असतं. सायली आता रविराजांना विचारते, प्रतिमा आत्या बऱ्या तर आहेत ना? त्यावर आता रविराज सांगत असतात की हो, प्रतिमा आत्या बरे आहेत, सायलीला टेन्शन नको म्हणून प्रतिमा आत्या ठीक आहे असं आता रविराजांनी सायलीला सांगितलेलं असतं. इकडे आता रविराज कोर्टात गेलेले असताना सुद्धा प्रतिमा दुसऱ्या दिवशी सुद्धा काहीच खायला तयार नसते. ती म्हणत असते की सुमन, तू मला कोणतंही काही समजवूच नकोस, मला काहीसुद्धा नको आहे, मी तुला स्पष्ट सांगितलं आहे. सुमन म्हणते की वहिनी तुम्ही असं का करताय, या सगळ्यामुळे तुम्हाला किती त्रास होईल याचा विचार करताय का? पण आता प्रतिमाला काहीच ऐकून घ्यायचं नसतं. प्रतिमाने आता कालपासून गोळ्याही नाही घेतलेल्या असतात ना काही खाल्लेलं असतं, त्यामुळे आता प्रतिमा जी आहे ती आता फक्त विचारच करत असते की मला जे काही झालं ते खरंच मला भास होता की माझ्यासमोर खरंच तो होता, या गोष्टीचा ती विचार करत असते. पण तिला पूर्ण विश्वास असतो की मी जे काही पाहिलं ते सत्यच होतं, तो माझा अविश्वास नसेलच किंवा माझा भासही नसेल. पण घरात कोणीही विश्वास ठेवायला तिच्यावर तयार नसतं, म्हणून तिने आता अन्न पाणी हे सगळं काही त्याग केलेलं असतं. आता कोर्टामधनं जेव्हा रविराज घरी येतात तेव्हा पुन्हा एकदा समजवायचा प्रयत्न आता ते करत असतात आणि त्याच वेळेला आता समजवत असताना प्रतिमा म्हणत असते की मला तुमच्याशी नाही बोलायचं ना मला काही खायचं. रविराज म्हणत असतात की आता ही असं ऐकणार नाही, आता मलाच काहीतरी करावं लागेल. त्यामुळे आता रविराज ठरवतात की सायलीचंच नक्की प्रतिमा ऐकू शकते, म्हणून रविराज आता सायलीला बोलवायचा निर्णय घेतात.
ते आता विचारत असतात प्रतिमाला, सायलीला मी इथे बोलवू का? त्यावर प्रतिमा आनंदात हसू लागते, कारण तिला आता सायलीच तिच्या जवळ हवी असते. म्हणूनच आता प्रतिमा ही टेन्शनमध्ये असताना त्यावर तोडगा म्हणून सायलीलाच घरी आणणं गरजेचं आहे हे तर आता त्यांनी ठरवलेलंच असतं. म्हणूनच आता सुमन देखील म्हणत असते की भाऊजी तुम्ही एक काम करा, सायलीला कॉल करा. आता रविराज सायलीला कॉल करतात, कारण प्रतिमा काहीच खायला प्यायला तयार नसते. मग आता ऑप्शन काहीच नसतो, म्हणूनच आता सायलीला रविराज कॉल करतात आणि अर्जंटमध्ये तुम्ही इथे निघून या असं म्हणतात. त्यावर सायली जी आहे ती अर्जुनला याबद्दल सांगते आणि अर्जुन आणि सायली तातडीने आता रविराजांकडे जायला निघतात, कारण काल पडलेलं स्वप्न हे खरंच खरं होतं का की मला काही संकेत भेटत आहेत असे अनेक विचार सायलीच्या मनात येत असतात. सायली आणि अर्जुन आता प्रतिमाला भेटायला आल्यानंतर प्रतिमाचं आता चेहऱ्यावर खही खुलते. आता प्रतिमा खूप जास्त खुश झालेली असते, कारण तिने समोर सायलीला पाहिलेलं असतं. सायली म्हणत असते की प्रतिमा आत्या असं कसं चालणार आहे, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या ना, कालपासनं तुम्ही काहीच खाल्लेलं नाही, मला काकांनी सांगितलं आहे, असं कसं चालेल, काहीतरी खाऊन घ्या, स्वतःला इतका त्रास करू नका असं देखील सायली म्हणते. आणि त्यानंतर सायली स्वतःच्या हातानेच आता प्रतिमाला घास भरवू लागते. त्यावर प्रतिमाचे डोळे देखील पाणावलेले असतात. तर आता जेवून वगैरे झाल्यानंतर प्रतिमाला निवांत झोपायला सुद्धा सायली सांगते आणि आता सायलीला प्रतिमाची ही अवस्था बघवत नसते, कारण बेचारी ही कोणत्या स्ट्रेसमध्ये आहे, नक्कीच काहीतरी घडलं आहे, कारण त्या अशा इतक्या स्ट्रेसमध्ये कधीच नसतात. काय झालं आहे असं सायली विचारते. त्यावर रविराज सायलीला त्या दिवशी घडलेला नागराजचा प्रसंग सांगू लागतात. तर हे सगळं ऐकल्यावर मात्र खूप मोठा धक्का जो आहे तो अर्जुन आणि सायलीला पडतो. त्यावर ते दोघंही जण एकमेकांकडे पाहत असतात. तर आता अर्जुन जो आहे तो आता सायलीला म्हणत असतो की बघितलंस का तुझं ते स्वप्न? त्यावर रविराज म्हणत असतात की नेमकं काय? त्यावर सायली तिला पडलेल्या स्वप्नाचा खुलासा करते आणि माझ्या स्वप्नात असं आलं होतं की प्रतिमा आत्या कोणत्या तरी मोठ्या धर्मसंकटात आहेत आणि म्हणूनच मला हे स्वप्न पडलं, तेव्हाच मी खूप जास्त घाबरले आणि तेव्हाच मी म्हटलं होतं, पण काल खूप जास्त रात्र झाली होती म्हणून मी फोन केला नाही. त्यावर रविराज सायलीला म्हणतात की तुझं आणि प्रतिमाचं काय बॉन्डिंग आहे खरंच कळत नाही, पण तुमचं हे खूप छान बॉन्डिंग आहे, तुम्हाला एकदमच कळून चुकतं की ही इथे संकटात असली तर तुला कळतं आणि तू संकटात असली का हिला कळतं, काहीच ताळमेळ लागत नाही या सगळ्याचा असं देखील रविराज सायलीला म्हणतात.
सायली आता रविराजांना म्हणते की प्रतिमा आत्याला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी मी काही दिवस त्यांना सुभेदारांकडे घेऊन जाते, म्हणजे कसं त्यांना बरं वाटेल आणि त्या व्यवस्थितही होतील सगळीजणं सोबत असले तर, कारण आता सारख्या सारख्या त्याच गोष्टीचा विचार करून त्यांना त्रासही होईल, हे आता सायलीने रविराजांना सांगितलेलं असतं. त्यावर रविराज प्रतिमाला सुभेदारांच्या घरी सायलीसोबत पाठवायला तयार होतात आणि आता प्रतिमाच्या चेहऱ्यावर सुद्धा खूप जास्त हसू आलेलं असतं, त्यामुळे रविराजही खुश असतात. आता प्रतिमा सायलीला घेऊन घरी आलेली असते. त्याच वेळेला सायली प्रतिमा आत्यांना म्हणत असते की आता तुम्ही बिलकुलही काळजी करू नका, मी आहे तुमच्यासोबत. प्रतिमाला घरात आणल्यामुळे कल्पना त्यासोबत पूर्णाजी देखील आता खुश झालेल्या असतात. पूर्णाजी आता कल्पनाला म्हणत असतात की ही अर्जुनची बायको किती बघ ना प्रतिमाची काळजी करते, तेच या तन्वीला बघ, या तन्वीला काहीसुद्धा पडलेलं नाही आहे की तिच्या आईची तब्येत ठीक नाही आहे, तिला बरं वाटत नाही आहे, या बाबतीत तिला काहीच नाही, पण या अर्जुनच्या बायकोला खरंच सगळ्यांची मनं जपता येतात, असं देखील आता प्रतिमाबद्दल बोलत असतानाच इथे पूर्णाची कल्पनाला सांगत असतात. कल्पनाला सगळं सुद्धा हे ऐकून खरंच खूप आनंद झालेला असतो. त्यांनासुद्धा आता कळून चुकलेलं असतं की खरंच सायली किती भारी आहे ना, म्हणजे सायली सगळ्यांच्या मनाचा विचार करते. प्रतिमाला आता बरं नव्हतं, प्रतिमा काही खातपीत नव्हती, मग आता तिने विचार केला की इथेच तिला घेऊन यायचं. पण आता या सगळ्यात प्रियासुद्धा पुढे पुढे करत असते आणि ती आता म्हणत असते की मी सुद्धा आईची काळजी घेईन आणि आईला व्यवस्थित सांभाळेन, आईच्या गोळ्या, आईचं खाणं पिणं. आता सायली पुढे पुढे करते म्हटल्यावर प्रियाला तर थोडं पुढे करावंच लागणार ना, कारण आता तिला सगळ्यांसमोर सर्वोत्कृष्ट सून ते बनायचं असतं, त्यामुळे आता आणि सायलीला मागे टाकायचं असतं, त्यासाठी तिचे प्रयत्न हे सुरू असतात. प्रिया आता म्हणत असते की आई तुला काही लागलं ना तरी मला सांग. पण आता प्रियासोबत प्रतिमाचं बॉन्डिंग जे असतं ते इतकं नसतं जेवढं सायलीसोबत असतं, हे पूर्णाजींनासुद्धा माहिती असतं. आता रूममध्ये सायली आणि अर्जुन हे दोघंही जण बोलत असतात. त्याच वेळेला अर्जुन सायलीला म्हणत असतो की बघितलंस का प्रतिमा आत्या, आपण जेव्हा घरी गेलो रविराज काकांच्या तेव्हा बिलकुलही चेहऱ्यावर तिच्या हसू नव्हतं, ती जेवतसुद्धा नव्हती. पण आपण जेव्हा तिथे गेलो तेव्हा प्रतिमा आत्या जेवायलासुद्धा तयार झाली आणि ते सुद्धा तुझ्या हाताने. तू सगळं काही केलंस. खरंच तुझ्यामध्ये ना कोणती एवढी कला आहे का बायको, तू एवढं सगळं कसं काय मॅनेज करतेस, असं आता मुद्दामूनच अर्जुन तिला विचारू लागतो. त्यावर अर्जुनला ती म्हणत असते की मला हे सगळं काही जमतं, कारण मला त्यांच्या मनात नेमकं काय आहे हे समजून जातं. त्या दिवशीच बघा ना, मला ते स्वप्न पडलं आणि तेव्हाच मला समजलं की प्रतिमा आत्या संकटात आहेत आणि तिथे प्रतिमा आत्यांना तसाच त्रास होत होता. त्यावर अर्जुन विचार करत असतो मनातल्या मनात की खरंच काय आहे नेमकं गडबड. म्हणजे इथे प्रतिमाला जेव्हा त्रास होत असतो तेव्हा सायलीला याबद्दल सगळं काही कसं कळत असतं याचा विचार आता अर्जुन मनातल्या मनात करत असतो. पण आता सायली जी आहे ती प्रतिमा आत्यांची व्यवस्थित काळजी कशी घ्यायची याचा विचार करत असते, कारण त्यांना माहिती आहे की प्रिया या घरात आहे आणि ती प्रिया जी आहे ती नक्कीच काही ना काही कुरघोडी करायचा प्रयत्न करेल. आता नागराजने प्रियाला भेटलेला असतो आणि नागराज प्रियाला म्हणत असतो की ती प्रतिमा तिथे आली आहे ना, आता पूर्ण घोळ होऊन बसला आहे का, काय झालं प्रिया विचारते. त्यावर नागराज म्हणत असतात की तिला असं जे काही वेड लागले ना, 2 दिवस ती खात पित नव्हती, तिची अवस्था ना मी बिकट करून ठेवली होती. प्रिया म्हणते की असं काय केलं होतं तुम्ही? त्यावर नागराज तिला म्हणतो की घरात कोणी नव्हतं त्या दिवशी, तेव्हाच ना मी तिला उशी दाबून मारायचा प्रयत्न केला, पण त्यावेळेला सगळ्यांसमोर तिने माझं नाव घेतलं. तर प्रिया घाबरते. प्रिया म्हणते मग काय झालं? त्यावर नागराज म्हणतो की मी असं दाखवलं की मी घरातच नव्हतो, मी बाहेरून आलो आणि असं दाखवल्यामुळे मात्र आता तिला हा भास होत होता हे तिने सगळ्यांसमोर कबूल केलं. पण तिला खूप जास्त या सगळ्याचा त्रास झाला. तिला असं वाटत होतं की मीच तिथे होतो, पण सगळ्यांनी त्याला भास आहे असं सांगून समजावलं कसं बसं असं देखील आता तिला सांगत असतात. नागराज म्हणतात पण आता प्रतिमा जर तुमच्याकडे असेल तर मला आता सगळं काही मुश्किल होऊन बसेल. म्हणजेच प्रतिमाला इथे मला वेडे ठरवता येत होतं, पण आता तुमच्याकडे गेल्यावर सगळं काही स्पॉईल होईल. तुलाच आता ही सगळी ढाल सांभाळायची आहे, कारण का प्रतिमाची मेमरी जर पुन्हा आली ना तर आपण दोघंही जण चांगलेच अडकू. त्या महिपत साक्षीनंतर दोघांचाही आपला नंबर येईल, एवढं सुद्धा तू लक्षात ठेव. त्यामुळे आता काही झालं तरी सुद्धा प्रतिमाला कसं वेड्यात काढायचं, तिला कसा त्रास द्यायचा हे आता तुझ्या हातात आहे, कारण ती आता सुभेदारांच्या घरी आहे. इथे जेव्हा ती होती तेव्हा सगळं काही मी हँडल केलं होतं. तुला प्रॉपर्टी हवी आहे ना, सुभेदारांची सुद्धा हवी आहे आणि किल्लेदारांची सुद्धा ना, तर एवढं तर प्रयत्न तुला करावेच लागतील असं देखील नागराज आता प्रियाला बोलत असतात. त्यावर प्रिया म्हणत असते की हो, मी काहीसे प्रयत्न करते, तुम्ही काळजी करू नका असं देखील आता प्रिया ही नागराजला सांगत असते. त्यावर नागराज म्हणतो प्रयत्न नाही, पूर्णपणे जोर लाव आणि काय ते कर व्यवस्थितपणे. त्यानंतर आता प्रिया विचार करते की प्रतिमाचा काटा जर आपल्याला काढायचा असेल तर काहीतरी करावं लागेल, पण काय? त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की आपण गिझरचा स्फोट करूया आणि त्यामध्ये भडका उडेल, मग ती पुन्हा घाबरेल. आता त्या आगीला नक्कीच ती घाबरेल हे आता इथे मात्र तिच्या डोक्यात विचार येऊ लागतात. म्हणूनच आता प्रिया ठरवते की आता जेव्हा प्रतिमा आंघोळीला जाईल ना तेव्हा मुद्दामून गिझर चालूच ठेवायचा, जेणेकरून तो भडका तिच्या अंगावर उडला तर खरंच मजा येईल. आणि म्हणूनच आता प्रिया तो गेम साधायचा ठरवते. पण सायलीचं आता प्रियाकडे व्यवस्थित लक्ष असतं, त्याचसोबत प्रतिमाची सुद्धा ती व्यवस्थित काळजी घेत असते. तर आता सायलीने प्रतिमा आत्यांना खरं तर दुसऱ्याच बेडरूममध्ये आंघोळ करायला दिलेली असते. प्रतिमा आत्याला तिने कॉमन वॉशरूममध्ये आंघोळ करायला न देता आता त्यांच्या बेडरूममध्ये आंघोळ करायला दिलेली असते. त्यामुळे आता कॉमन वॉशरूमचा जो गिझर असतो खरं तर चालूच राहतो. पण आता प्रियाला वाटतं की प्रतिमा आंघोळीला गेल्यावर तो जेव्हा भडका उडेल तेव्हा खरी मजा येईल. पण तेव्हाच जोरात एक आवाज येतो. त्याबरोबर आता सगळेजण धावत तिथे जातात. प्रिया खरं तर त्या वॉशरूमच्या इथेच असते. तिला असं वाटत असतं की गेम झालाय की नाही व्यवस्थित. त्यानंतर तेवढ्यातच जेव्हा प्रिया त्या वॉशरूममध्ये व्यवस्थित आहे की नाही बघायला गेलेली असते तेव्हाच तो मोठा भडका उडालेला असतो आणि त्यामध्ये प्रिया चांगलीच भाजून निघते. तर आता सगळीजण त्या वॉशरूमकडे पळत निघतात आणि नेमकं काय झालं आहे हे बघत असतात. त्याच वेळेला आता प्रियाच्या चेहऱ्यावर असलेले ते काळपट डाग सगळ्यांनाच दिसतात. तर आता सगळीजण पाहत राहतात. प्रतिमाला तर धक्काच बसतो आणि प्रतिमा एकदम सुखरूप आहे हे तर आता इथे प्रियाला दिसलेलं असतं. त्यामुळे आता प्रिया जी आहे ती तर स्वतःच घाबरलेली असते. प्रतिमासाठी जो काही खड्डा तिने खणलेला असतो त्यात स्वतःच ती चांगली भाजून निघालेली असते. त्यामुळे आता प्रताप म्हणतात की हे सगळं काही कसं झालं. त्यावर सायली म्हणत असते की मला माहीत नाही, मी खरं तर प्रतिमा आत्यांना या वॉशरूममध्येच आंघोळीला पाठवणार होते, पण माझ्या लक्षात आलं की माझ्याच बेडरूममध्ये मी त्यांना पाठवलं. तसंही आमच्या बेडरूममध्ये मी आणि हेच असतात ना, म्हणून म्हटलं की तुम्ही तिथे जा, मला प्रतिमा आत्यांशी बोलायचं होतं, म्हणूनच मी त्यांना तिथे बोलून झाल्यावर तिथेच वॉशरूममध्ये आंघोळ दिली. पण हा सगळा डाव आता खरं तर प्रियाचा होता हे कुठेतरी सायलीला आता जाणवू लागलेलं असतं. कारण सायलीच्या लक्षात आलेलं असतं की प्रियासारखी प्रतिमा आत्यांच्या मागे पुढे करत होती आणि आंघोळीला आई तुला जायचं नाही का असे हजार वेळा प्रश्न तिचे विचारून झाले होते. आणि त्यामुळे आता सायलीला कळून चुकलेलं असतं की हे सगळं करण्याचं काम हे प्रियाचंच असेल. पण आता प्रियाच ह्या सगळ्यामध्ये भाजून निघालेली असते. त्यामुळे मात्र सायलीला खरं तर खूप जास्त हसू येत असतं. त्याच वेळेला प्रताप म्हणतात, पण हे घडलं तरी कसं, एवढा कसा मोठा प्रसंग घडला, याआधी असं कधीच घडलं नव्हतं, कोणी गिझर चालू ठेवला? त्यावर आता सगळीजण एकमेकांकडे पाहू लागतात. पण आता सायली म्हणत असते की मला असं वाटतं की शेवटची आंघोळ तर प्रियानेच केली होती, बहुधा प्रियानेच तो गिझर चालू ठेवलाय, प्रियाच्या निष्काळजीपणामुळे हा सगळा प्रसंग घडलाय असं देखील सायली आता सगळ्यांना सांगते. त्याच वेळेला आता प्रिया म्हणत असते की पण मला वाटलं होतं की माझी आंघोळ झाल्यानंतर नक्कीच जी आहे ती आई अंघोळीला जाईल, म्हणूनच मी विचार केला होता की आईला गरम पाणी काढून ठेवावं. मी आईला सांगितलंसुद्धा होतं की तू आंघोळीला जा, तिच्यासाठी पाणी काढून ठेवलं होतं. पण त्यावेळेला आता सायली म्हणत असते की मला डाऊट होताच कुठेतरी, नक्कीच काहीतरी गडबड असेल, कारण ही सारखी आंघोळीच्या मागे लागली होती, त्यामुळेच मी समजून गेले की हा डाव काहीतरी वेगळाच होता. सायली आता प्रियावर भडकलेली असते आणि प्रियाला खूप काही सुनावू लागते. त्याच वेळेला आता पूर्णाजी सायलीचं कौतुक करत म्हणत असतात की तू बरं झालं तुझ्याच रूममध्ये आपल्या प्रतिमाला आंघोळ दिलीस, नाहीतर आज हे सगळं काही प्रतिमावर झालं असतं. प्रतिमा आताच कुठे या सगळ्यातून बाहेर आली आहे, परत तो आगीचा भडका आणि या सगळ्यामुळे ती घाबरली असती. आता तिच्या चेहऱ्यावरचे ते व्रण गायब झालेत आणि पुन्हा हे सगळं झालं असतं. पण बरं झालं हे या तन्वीच्या बाबतीत झालं ते. निष्काळजीपणाची सुद्धा काहीतरी लिमिट असते, पण हा जो निष्काळजीपणा तिने केला आहे ना हा खूप जास्त चुकीचा आहे. तुला कळत नाही का गं तन्वी, कुठे कशी कामं करायची ती? स्वतःची कामंसुद्धा स्वतःला नीट करता येत नसतील तर काय उपयोग आहे तुझा, असं देखील मुद्दामून पूर्णाजी ज्या आहेत ते आता बोलत असतात. सायलीला मात्र आता प्रियाची ही झालेली अवस्था बघून खूप जास्त हसू येत असतं. तर प्रतिमाला या सगळ्यातून तिने कसं तरी सुखरूप बाहेर तर काढलेलंच असतं, पण आता प्रतिमाची जास्तीत जास्त काळजी सायलीला घ्यायची असते. त्यामुळे आता सायली ठरवते की प्रियावर लक्ष ठेवायचं आणि प्रतिमा आत्यांची काळजीसुद्धा घ्यायची, कारण या प्रियाचा खरंच काही भरोसा नाही. म्हणजेच मला जे स्वप्न बघितलं होतं ते खरं तर खरं आहे, म्हणजेच प्रतिमा आत्यांचा जीव धोक्यात आहे म्हणून मला हे स्वप्न पडलं होतं, असं कुठेतरी आता सायलीला वाटू लागतं. तर आता घरातले सगळेजण हा जो काही प्रसंग घडला होता त्यामुळे खूप जास्त टेन्शनमुळे मध्ये आलेले असतात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.